सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. या शारदीय नवरात्र उत्सवात सोमवार दिनांक एकोणतीस september रोजी देवीची सातवी माळ होती व आजचा रंग हा मोरपंखी असल्याने आई मनुदेवीला अभंग स्नान केल्यानंतर मोरपंखी शालू परिधान करण्यात आला. तसेच सायंकाळी अष्टमी प्रारंभ होत असल्याने अष्टमीच्या महायज्ञाची तयारी करण्यात आली. त्याचप्रमाणे आजचा हा सप्तमीचा व सातवी माळचा मान व पूजेचा मान सतीश सूर्यवंशी व राजेश्वरी सूर्यवंशी यांना देण्यात आला होता. त्यांच्या हस्ते या ठिकाणी आई मनुदेवीची पूजा आणि आरती पार पडली. तेव्हा बघूया आई मनुदेवी येथील शारदीय नवरात्र उत्सवातील सातवी माळ आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक september दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
सुरवर ईश्वर या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आज दिनांक एकोणतीस, आज देवीची सातवी माळ. संध्याकाळी चार साडेचारच्या दरम्यान अष्टमी लागणार आहे. तर आजची अष्टमी गृहीत नाही, उद्या होणारी अष्टमीलाच होम होईल. कुवारका पूजन उद्याच होणार आहे. हे सर्व भाविक भक्तांनी लक्षात घ्यावे. आज देवीला मोरपंखी शालू परिधान करण्यात आलेला आहे. अभ्यंग स्नान झाल्यानंतर देवीला चंदनाचं लेपन करण्यात आलं. तर अवश्य मनुदेवीच्या चरणी विलीन व्हा आणि आपली मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आई जगदंबा स्वरूपात मनुदेवीच्या चरणी विलीन व्हा. बोलूया मनु माता की जय.
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.